Akshar Ganesh कलाकृती. प्रत्येक नावात असतो बाप्पाचा सहवास. अक्षर आणि गणेशाचे सुंदर संयोजन म्हणजे अक्षर गणेश. तुमच्या नावात किंवा तुमच्या प्रिय व्यक्तीच्या अक्षरांमधून साकारतो स्वतः श्री गणेश. नावात, खास नावात. तुमचं नाव म्हणजे केवळ अक्षर नाहीत, ती आहेत बाप्पाची एक अद्वितीय कलाकृती. ज्यांची आराधना आपण करतो त्यांचंच रूप या नावातून प्रकट होतं. कोणताही शुभ प्रसंग असो, जन्मदिवस, गृहप्रवेश, लग्न, रक्षाबंधन, भाऊबीज, अक्षर गणेश एक अर्थपूर्ण, वैयक्तिक आणि अविस्मरणीय भेट ठरते. ही कलाकृती केवळ भेटवस्तू नाही, तर आहे बाप्पाच्या आशीर्वादांची साठवण. प्रत्येक कलाकृती हाताने बनवलेली, एकमेव, खास तुमच्यासाठी तयार केलेली आहे. घराची शोभा वाढवणारी आणि सकारात्मक ऊर्जा देणारी. आत्ताच ऑर्डर करा, तुमच्या नावाला बाप्पाचं रूप द्या. बघायला आणि ऑर्डर देण्यासाठी भेट द्या आमच्या इंस्टाग्राम प्रोफाईलला @jadhavkaushik5 किंवा @aksharganesh5. नक्कीच भेट द्या. Akshar Ganesh artist Kaushik Dilip Jadhav, मुक्काम पोस्ट भाताने, तालुका वसई, जिल्हा पालघर. आणि तुम्ही संपर्क साधू शकता 9766449985 किंवा 7498599121.